नमस्कार, शुभ दुपार मित्रांनो. आज आहे सट. काही जणाला असती, काही जणाला नसती. आणि मग तुम्हाला सटीचं महत्त्व सांगतो मित्रांनो. नवीन आपल्या घरात नवीन असेल, जुनं असेल ते मेंढ्याच्या केसाचं गोंगडं आतरून त्याच्यावर नवीन दस्ती आतरून त्याच्यावर परातीमध्ये नागिनीच्या पानावर खंडोबाची मूर्ती ठेवावं लागते. आणि नंतर शिवार मळको शिवार मल्हार येळकोट गे येळकोट घे असं म्हणून बो जमिनीहून वरी उचलायचा आणि भंडाऱ्याची उधळण करायची खंडोबावर. हे ज्याच्या घरी सट आहे आणि खंडोबाचं कुलदैवत आहे ते करतात. आणि नंतर कोटंबे भरतात. तर कोटंब्याला निवद हे मित्रांनो पाच वारी दर रविवारी मागून आणलेले जे काही कडधान्य असते त्याच्या पिठापासून बनवलेले निवद असते आणि ते निवद त्या कोटंब्यामध्ये ठेवतात. तर निवदावर भात, वांग्याचं केलेलं भरीत आणि थोडं दूध आणि ते केलेले छोटे छोटे चिपटे ठेवून आरती वगैरे म्हणून नंतर ते जे जे काय पाच उचलणारे कोटंबे उचलणारे असतात पाच जण, त्याला काय आपल्या पद्धतीनं दहा रुपये म्हणा एकाला, पाच रुपये म्हणा असे प्रमाणे द्यावं लागते.
उघडे भंडार देवा नाम तुझे, नाम तुझे रे धाम तुझे.
आणि नंतर मग ते दुसऱ्या घरी तळी उचलाय जात असतात. तर आज आहे खंडोबाची सट, जे आपल्या घरी कुलदैवत आहे खंडोबा, त्यांना तळी उचलावं लागते. तळी उचलायचं म्हणजे खंडोबाचं कुलदैवत असते. आता आम्ही पण मागत होतो पूर्वी, पण आमच्या घरी त्या दिवशी काही अपकार झाल्यामुळं आम्हाला मागायला जमत नाही. तर आता पण धनगर गल्लीमध्ये काही जणं पाच वारे मागूनच.